अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोला जिल्ह्यात काल रात्री पुन्हा अवकाळी पावसासह गारपीट झाली. तर अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यातल्या काही गावांना या गारपिटीसह पावसाचा फटका बसला आहे. धामणगाव आणि पणज शेतशिवारात केळी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तर आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेला केळी उत्पादक शेतकरी काल रात्री झालेल्या अवकाळी अस्मानी संकटाला समोर गेला. अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर या गारपिटीमुळे तोडणीवर आलेल्या केळी पिकाला जबर मार बसला आहे. पावसासह वाऱ्यांमुळे केळीची झाडे जमिनीवर कोसळली. काही भागात केळी पीक भुईसपाट झालं असून या भागात गेल्या काही दिवसात अवकाळी तिसऱ्यांदा केळी पिकाला तडाखा बसला आहे. दरम्यान संबंधित शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आम्ही पणज येथील शेतकरी असून आमचे शेत धामणगाव शिवारामध्ये आहे. क- काल सोमवार दिनांक वीस तारीख संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान वादळी वारा व गारपीट यामुळे आमच्या शेतीबागेचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. या भागात सतत गारपीट होत आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला त्वरित मदत द्यावी ही शासनाला कळकळीची विनंती आहे. आम्ही लाखो रुपये लावून हे पीक उभं केलेलं आहे आणि आता शासनाने आता आमचं हे गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला मदत द्यावी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.